सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, अकरा गुरुवारचे व्रत भक्ती मार्गाने केल्यानंतर आपल्याला लगेच काही चमत्कार दिसून येतील. गुरुवार हा स्वामी समर्थांचा वार आहे. देवाची पूजा कशी करावी हे नियम माणसाने बनवलेले आहेत. आपण पूजा कशी करतो हे कोणतेही देव पाहत नाहीत. तुम्हाला जर स्वामींची पूजा करायची असेल तर कुठल्याही नियमामध्ये अडकून पडू नका. स्वामींचे अकरा गुरुवार करताना स्वामींची पूजा कशी करायची हे तुम्ही ठरवायचे. तुम्हाला जशी पूजा जमेल तशी करावी, कारण स्वामी तुम्ही पूजा कशी मांडली आहे हे कधीच पाहत नाहीत, तर तुम्ही पूजा किती श्रद्धेने करता हे पाहतात. जर समजा तुमच्याकडे शंख नाही आहे, जपमाळ नाही आहे किंवा स्वामी समर्थांचे पुस्तक देखील नाही आहे, तरी देखील अकरा गुरुवारचे व्रत तुम्ही सहज करू शकता. कारण हे गुरुवारचे व्रत करताना फक्त मनामध्ये श्रद्धा आणि स्वामीबद्दल अखंड विश्वास हवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की अकरा गुरुवारचे व्रत कसे करावे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, अकरा गुरुवारचे व्रत तुम्ही कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून करू शकता. अकरा गुरुवारपर्यंत हे आपल्याला व्रत करायचे आहे. गुरुवारच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठावे, घर अंगण साफ करावे आणि स्नान करून घ्यावे, स्वच्छ कपडे परिधान करावे आणि श्री स्वामी समर्थांची पूजा करायची आहे. जर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती तुमच्या देवघरात असेल तर त्या मूर्तीला स्वच्छ जल स्नान करून किंवा स्वामीच्या फोटोला स्वच्छ पुसून चंदनाचा गंध लावायचा आहे. त्यानंतर आपण स्वामींना फुले अर्पण करायची आहेत. स्वामींना तुळशीपत्र देखील व्हावे आणि स्वामींना नैवेद्य म्हणून कोणताही गोड पदार्थ तुम्ही करू शकता. नैवेद्याच्या बाबतीत सुद्धा स्वामी महाराजांना प्रिय किंवा अप्रिय असे काहीच नाही. कुठलाही गोड नैवेद्य तुम्ही स्वामींना दाखवू शकता. खिरीचा नैवेद्यसुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर धूप अगरबत्ती लावून स्वामीच्या मूर्तीला ओवाळून घ्यावे. तेलाचा किंवा तुपाचा दिवा प्रज्वलित करा. जर शक्य असेल तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचा पाठ करा किंवा स्वामी चरित्र स्तोत्र वाचावे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करावा. जर शक्य असेल तर तारक मंत्र अकरा वेळा म्हणावे. जर अकरा वेळा म्हणणे शक्य नसेल तर तीन वेळा तारक मंत्र जरूर म्हणा.
अशा प्रकारे पूजा केल्यानंतर आपण आपल्या मनात जी काही इच्छा किंवा जो काही संकल्प असेल तो बोलावा आणि स्वामींना त्रिवार मुजरा करावा. अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक गुरुवारी स्वामींची पूजा करायची. शक्य असल्यास शेवटच्या गुरुवारी गोरगरिबांना अन्नदान करावे. असे आपल्याला अकरा गुरुवार केल्यानंतर आपल्या घरामध्ये सर्व काही चांगल्या बातम्या ऐकायला मिळतील. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, समाधान लाभेल. चांगले आरोग्य, ऐश्वर मिळेल. हे अकरा गुरुवारचे व्रत कुठल्याही नियमामध्ये न अडकता साध्या आणि सोप्या पद्धतीने हे गुरुवारचे व्रत करायचे आहे. जशी जमेल ना तशी पूजा करा. फक्त स्वामीप्रती श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा. फक्त स्वामीला एवढेच हवे आहे. तुम्हाला हे अकरा गुरुवारचे व्रत खूप साधे आणि सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे. कुठलेही नियम वगैरे पाळण्यापेक्षा मनामध्ये श्रद्धा व विश्वास ठेवून हे व्रत करा. नक्कीच स्वामी तुम्हाला प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. स्वामी भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.